पुण्यापासून साधारण 15 किलोमीटर अंतरावरील शिवस्पर्शाने पावन झालेलं धायरी गावातलं मल्हारगड. कोणत्याही ऋतूत one day return offbeat भटकंती करायला पुणेकरांसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. या गडावर मध्यभागी अनोखं घुमटाकार खंडोबांचं मंदिर आहे. पश्चिमेला खडकवासला धरण व सिंहगड किल्ला दिसतो, तर पूर्वेला कात्रजचा घाट. या प्रसन्न जागी मला खूपच शांत वातावरण अनुभवता आलं. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये मल्हारगड पाहणार आहोत, खंडोबा मंदिरात दर्शन करणार आहोत, सोबतच आजूबाजूचा नयनरम्य परिसर मी तुम्हाला दाखवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं पुण्यातल्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण शिवाजीनगर गावठाण परिसरातलं वृद्धेश्वर आणि सिद्धेश्वरांचं महादेव मंदिर पाहिलेलं. या व्हिडिओमध्ये आपण धायरी गावातलं मल्हारगड पाहणार आहोत. त्या मल्हारगडावरती भगवान खंडोबाचं सुंदर असं मंदिर आहे आणि त्यासोबतच आपल्याला तिकडून आजूबाजूचा संपूर्ण विहंगम परिसर दिसतो. पुणे शहर आपल्याला तिकडून दिसतं आणि तिकडूनच आपल्याला बरोबर समोर सिंहगड किल्ला दिसतो. सिंहगड किल्ल्यासोबतच बाजूला खडकवासला धरण दिसतं आणि खूप असा सुंदर असा परिसर आहे. वन डे पिकनिकसाठी पुण्याजवळचं हे एक बेस्ट ठिकाण आहे. आता मी निघणार आहे मल्हारगडासाठी आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला साथ करणार आहे माझा पुतण्या श्रीनाथ.
उन्हाळ्याच्या दिवसात सूर्य जास्त तळपत असल्याने सकाळी लवकरच निघालो. सकाळी 9 वाजता सुद्धा 11-12 सारखं ऊन असतं. आम्ही सिंहगड रोडने चाललोय. पुणे बंगळुरू महामार्गावरचा उड्डाणपूल, डावीकडे कात्रज. धायरीसाठी आम्ही सरळ निघालो. पुलावरून गेलं तर सिंहगड खडकवासला. धायरीकडे जायला आम्ही पुलाखालून गेलो. तिकडून अगदी 2 मिनिटांवर डावीकडे धायरी फाट्याला वळालो. मुख्य रस्त्याला वळाल्यावर 5 मिनिटांनी धायरी गावात आलो. धायरी गावात रायकरमळा रोडला ही स्वामी स्पर्श नावाची सोसायटी लागते. खरं तर तिकडून डावीकडे वळायचं, आम्ही चुकून उजवीकडे वळालो. तिकडून अगदी काहीशा अंतरावर रायकरमळा आहे. तिथून आल्यावर हा कच्चा रस्ता लागतो. त्या रस्त्याने पुढे आल्यावर 2 मिनिटांनी हा चढणीचा रस्ता लागला, जो की आपल्याला मंदिराच्या पायथ्याशी घेऊन जातो. जर का तुम्ही चारचाकी घेऊन येत असाल तर रायकरमळ्याकडेच गाडी पार्क करा, कारण वर मोठी गाडी घेऊन जाणं शक्यच नाही. रस्ता पार निमुळता व खराब असल्याने दुचाकीच कशीबशी तिथे जाते. इलेक्ट्रिक बाईक सुद्धा घेऊन जाण्यात अडचण येऊ शकते. आमच्या समोरच एकाची इलेक्ट्रिक बाईक चढणीला सारखी बंद पडत होती.
काहीशा उंचीवर आल्यावर आता डोंगर नजरेस पडला. रायकर माळ्यापासून साधारण 10 मिनिटांनी आम्ही पायथ्याशी पोहोचलो व कडेला एका ठिकाणी गाडी पार्क केली.
फायनली मित्रांनो, आम्ही पुणे शहरापासून धायरी गावात आलेलो आहोत आणि या धायरीमधल्या खंडोबा मंदिराच्या डोंगराच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. इकडून काही पायऱ्या चढून आपल्याला मंदिरापर्यंत जायचं आहे आणि मध्ये खूप धायरी गावापर्यंत खूप व्यवस्थित आलो आम्ही, पण मध्ये खूप ऑफरोडिंग लागला आम्हाला, खूप रस्ता खराब होता, त्यामुळे आमची अवस्था खूप खराब झाली. आणि तुम्हाला जसं मी इंट्रोडक्शनमध्ये म्हणालो त्याप्रमाणे आपला पुतण्या, नवीन पुतण्या, नवीन नाही जुनाच आहे तसा, पण पहिल्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये आला. जरा ये उजेडात ये जरा. तर दरवेळेला मी पुण्याला येतो त्यावेळेला तुम्ही राजेश्वरला माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असणार, राजेश्वर माझा पुतण्या, आणि हा त्याचाच भाऊ आहे, छोटा भाऊ, याचं नाव श्रीनाथ पेटकर. आणि हा आज मला पहिल्यांदाच पुण्याच्या व्हिडिओमध्ये साथ करतो. आपण निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला आणि खंडोबा मंदिराकडे जाऊया आणि तिकडून आपल्याला खूप मस्त असा पुणे शहराचा व्ह्यू मिळतो आणि तिकडून सिंहगड किल्लासुद्धा दिसतो आपल्याला. तर आपण आता ते सगळं दृश्य या व्हिडिओमध्ये पाहूया.
सुरुवातीला चांगल्या सुस्थितीत असलेल्या दगडी पायऱ्या लागल्या. पायऱ्या चढून वर जाऊ लागलो. दोन पायऱ्यांमध्ये बऱ्यापैकी अंतर आहे. सकाळच्या वेळी बरेच लोक जॉगिंग तसेच व्यायाम करण्यासाठी पायथ्याशी येतात. पुण्यापासून साधारण 15 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे.
पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो हा छोटासा मनोरा आपल्याला दिसतोय, वॉच टॉवर. इकडून पण आपल्याला संपूर्ण परिसराचा खूप सुंदर व्ह्यू दिसत असेल. तर आपल्याला आता वरूनच व्ह्यू पाहायचा आहे, त्याच्यामुळे आता वॉच टॉवरला न जाता आम्ही या पायऱ्यांनी पुढे आलेलो आहोत. सुरुवातीला खूप छान पायऱ्या आपल्याला लागल्या, पण आता थोडीशी अशी ओबडधोबड पायवाट आहे. पुढे आल्यानंतर आपण पाहू शकतो सुंदर अशी वनराई आहे, झाडं ठिकठिकाणी पाहायला मिळत आहेत, पानं खूप गळालेले आहेत कारण की आता उन्हाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्यामध्ये कदाचित हा संपूर्ण परिसर पूर्ण बहरलेला असेल.
कदाचित ज्यावेळी हा गड वापरात असावा तेव्हा पायऱ्या पूर्णपणे साबूत असाव्यात. आता मात्र याचे फक्त अवशेषच शिल्लक दिसतायत. पुढे आल्यावर बऱ्यापैकी उभी चढण लागली. सपोर्टसाठी बाजूलाच लोखंडी आवरण बसवलंय.
आता आपण या गडाच्या मध्यावर आलेलो आहोत आणि इकडून सुंदर असा परिसराचा व्ह्यू दिसतोय.
इकडून डावीकडे आपण पाहू शकतो की इकडे जो डोंगर दिसतो, या डोंगराच्या मागे आणि त्याच्यावरती जे दोन टॉवर दिसत आहेत तर तो सिंहगड किल्ला आहे. इकडून अगदी स्पष्ट दिसतो सिंहगड किल्ला आणि पुढे ती सगळी खडकवासल्याची रांग आहे.
पुढची वाट थोडीशी निमुळती आहे. चढणीतला खरा कस इथे लागला. आम्ही जसं जसं वर येतोय तसं तसं परिसर आणखी स्पष्ट दिसतोय. वाऱ्याच्या तालावर भगवा ध्वज डौलाने फडकतोय. वरून समोरचा धायरीतला परिसर दिसतोय. 8 वाजताच बऱ्यापैकी ऊन डोक्यावर चढले. इथून डावीकडे नजर टाकली, सुरुवातीला खडकवासला धरण दिसलं. आणखी डावीकडे पाहिल्यावर सिंहगड किल्ला नजरेच्या टप्प्यात सामावला. संपूर्ण दरीला ढगांनी आच्छादून घेतलं. ढगांचा तो खेळ पाहत मी त्यातच थोडा वेळ रमून गेलो. हळूहळू करून पुन्हा वातावरण स्वच्छ झालं. बऱ्यापैकी उंचावर आल्यावर एका ठिकाणी निवांत बसून संपूर्ण परिसर पाहिला. सह्याद्रीचं राकट रूप मला पाहायला मिळालं. कात्रज घाटाच्या अलीकडचा पुणे बंगळुरू हायवेवरचा पूल, त्यामागे जांभूळवाडी तलाव व लांबवर कात्रजचा परिसर दिसतोय. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांचा पदस्पर्श या पावन जागी झालाय. आता अगदी थोडंसंच अंतर शिल्लक राहिलंय.
फायनली पायथ्यापासून एक अर्धा तासाची चढण चढून आल्यानंतर आम्ही पठारावरती पोचलेलो आहोत. समोरच मला खंडोबांचं मंदिर दिसतंय आणि प्रशस्त परिसर दिसतोय. तुम्हाला सुद्धा दाखवतो मी. हे बघा, हा विस्तीर्ण पसरलेला पठार आहे आणि हे खंडोबांचं मंदिर आहे. आता आपण आत मंदिरात दर्शन घेऊया आणि आजूबाजूचा परिसर पाहूया.
वर आल्यावर मळलेली पायवाट मंदिरापर्यंत घेऊन जाते. परिसरात मध्यभागी छोटंसं खंडोबांचं मंदिर आहे. त्यासमोरच परिसरात पत्र्याचं शेड घातलंय, जेणेकरून येणाऱ्या भाविकांना इथे आराम करता येईल. आधी बाहेरूनच मुख्य मंदिर पाहिलं. लांबूनच मंदिरावरचा घुमटाकार अनोखा पिवळसर कळस पाहिला. त्यावर मंदिराच्या नावाची पाटी आहे. मंदिराच्या या अनोख्या घुमटासंबंधीची माहिती अशी की त्यावेळी इथे मुघल राजवट होती, तेव्हा खूप सारी मंदिरं उद्ध्वस्त केली जायची. आक्रमणकर्त्यांना हे मंदिर वाटू नये म्हणून याला घुमट दिल्याचं सांगण्यात येतं. सुरुवातीला एका दगडावर माझ्या मते नंदीचा मुखवटा व त्यावर कासव कोरलाय.
त्या बाजूला सिंहाची आकृती आहे. परिसरातून मुख्य गाभाऱ्यात दर्शन करण्यासाठी निघालो. सभामंडपातून छोट्याशा मुख्य गाभाऱ्यात आलो. गाभाऱ्यावर मधोमध गणेशपट्टी कोरली आहे. त्याभोवतीच मंदिर स्थापनकर्त्यांचं नाव व स्थापना वर्ष सुद्धा कोरलेलं स्पष्टपणे वाचता येतंय. गाभाऱ्याबाहेर काही दगडी कोरीव काम केलेल्या आकृत्या आहेत, ज्या की आता अस्पष्ट झाल्यात. गाभाऱ्याच्या मध्यभागी स्वयंभू शिवपिंड आहे. त्यासमोरच छोटंसं दगडी शिवलिंग व त्याच्या दोन बाजूंना दोन दगडी नंदी आहेत. सोबतच गणपतीची छोटीशी मूर्ती देखील आहे. त्यासोबतच महादेवांचे त्रिशूळ व डमरू सुद्धा आहेत. मागे दिवाबत्ती केली आहे. गाभाऱ्यातल्या एका भिंतीवर गणपती, शंकर व खंडोबांच्या आरत्यांचा फलक लावलाय. शिवपिंडीवर आंबे हळदीचा भंडारा उधळलाय. हे एक जागृत देवस्थान आहे. गाभाऱ्यातल्या शिवपिंडीचं मी दर्शन घेतलं. अनादिकालापासून खंडोबांचं जेजुरी गडावर वास्तव्य होतं. सोमावती अमावस्येला गडावर जत्रा होती, खूप गर्दी होती. तेव्हा भगवंत गडावर कंटाळून तिथून ते त्यांच्या घोड्यावर बसून डोंगराडोंगराने या गडापर्यंत आले. तिथून ते या मंदिराच्या चाफ्याच्या झाडाखाली आले. तिथे घोडा बांधला व गाभाऱ्यातल्या मध्यभागी तपाला बसले. त्यानंतर म्हाळसा, बानुबाई, धनगरवाडा, घोडे, बकरी हे सर्व त्यांना शोधत शोधत इथे आले. ते इथे तपाला बसलेले असताना इथूनच सर्वांना आहे तिथे थांबायला सांगितलं. पायथ्याला पार्किंगच्या जागी बानुबाई, पायऱ्या चढून पुढे आल्यावर नंदी व घोडा व गडाच्या मध्याशी छोट्याशा गुहेत म्हाळसांचं स्थान आहे. बराच काळ खंडोबा इथे शिवपिंडीच्या रूपात होते, जे की स्वयंभू आहे. त्यानंतर धायरी गावातील खंडोबा भक्त धर्माजी बाबूरावजी माळी धायरीकर यांनी या मंदिराचं निर्माण शके 1612च्या मार्गशीर्ष महिन्यात केलं. चाफ्याच्या झाडाखाली हा धनगरवाडा आहे, ज्यात बकरी, कुत्रा, घोडे आहेत. मार्गशीर्ष महिन्यात चंपाषष्ठीला खंडोबांचा उत्सव असतो. त्यानंतर एका महिन्याने पौष षष्टीला खोबरसट नावाचा उत्सव या गडावर साजरा केला जातो. धायरी गावातून देवाच्या मानाच्या दोन काठ्या गडावर घेऊन जातात. त्यावेळी पुण्यातूनच नव्हे तर पुण्याबाहेरूनही हजारो भाविक उत्सवासाठी येतात. मंदिराच्या मागे आलो, तिथून संपूर्ण परिसर पाहिला.
इथून विस्तीर्ण पसरलेलं खोरं स्पष्टपणे दिसतंय. आता मंदिराकडून उजव्या बाजूला आलो. तिथे काहीशा अंतरावर एक छोटंसं पाण्याचं टाकं दिसलं. आता याने तळ जरी गाठलेला असला तरी थोडंफार पाणी यात शिल्लक दिसतंय. त्यात खूप सारे छोटेसे बेडूक सुद्धा आहेत. तिथून आणखी थोडं पुढे निघालो. पायथ्याला काही गुहा, गडावर पाण्याच्या टाक्या यावरून आधी या मल्हारगडाचा वापर कदाचित महत्त्वाच्या किल्ल्यांवर टेहळणीसाठी केला जात असावा. पुढे एका ठिकाणी येऊन उभा राहून संपूर्ण परिसर पाहू लागलो. डोंगराच्या चारही बाजूंना थोड्या थोड्या वस्त्या पाहून मनात राहून राहून एकच विचार येत होता की पुढच्या काही वर्षांनी या संपूर्ण परिसरात नैसर्गिक जंगलाऐवजी कॉन्क्रीटचं जंगल तर नाही ना पाहायला मिळणार. असंख्य पक्ष्यांच्या नानाविध आवाजांनी वातावरण गजबजून गेलंय. आपलं नशीब चांगलं असेल तर मोरांचं दर्शन देखील इथे होतं. नंतर तिथेच आम्ही थोडा वेळ निवांत बसलो. या रस्त्याने पुढे गेल्यावर हा डोंगर उतरून पुन्हा समोरच्या डोंगरावर जाता येतं. तिथून पुढे पाच टाकीकडे जाणारा रस्ता आहे व तोच रस्ता पुढे सिंहगडाच्या दुसऱ्या बाजूला घेऊन जातो. ही K2S ची वाट आहे. K2S म्हणजे कात्रज ते सिंहगड ट्रेकचा मार्ग. इथे उभं राहिल्यावर कात्रज ते सिंहगडचा संपूर्ण परिसर नजरेस सामावतोय. तिथून पुन्हा मंदिरासमोर आलो व मंदिरासमोरचा परिसर पाहायला जाऊ लागलो. पठारावर सर्वत्र सुकलेलं गवत दिसतंय, तसंच झाडंही वृक्ष झाली आहेत, बरीच पानं गळून पडली आहेत. पण अगदी काही दिवसांमध्येच हा संपूर्ण परिसर हिरवाईने बहरलेला असेल. पावसाळ्यात इथलं दृश्य किती मनमोहक असेल याचा मी विचार करू लागलो. इकडच्या टोकाशी आलो व संपूर्ण परिसर पाहिला. या गडावर यायला इथून सुद्धा रस्ता आहे, जो की कात्रजच्या दिशेने सुरू होतो. त्याची मळलेली पायवाट सुद्धा दिसते. उजव्या बाजूला वळणावळणाचा कात्रजचा घाट व त्यासोबतचा हत्ती डोंगर.
सोबतच K2Sचा मार्ग व त्यामागे नवरा नवरीचा डोंगर. हत्ती डोंगरावरून कात्रजच्या घाटाचा खूपच सुंदर नजारा दिसतो. भविष्यात कधी तो तुम्हाला माझ्या चॅनलच्या मार्फत दाखवायचा मी प्रयत्न करीन. सिंहगडाच्या मागे तोरणा व राजगड आहेत व कात्रजच्या घाटामागे पुरंदर किल्ला. म्हणजे या डोंगरावरून सिंहगड, तोरणा, राजगड, पुरंदर व पुण्यातली बरीच मोक्याची ठिकाणं दिसतात. त्यामुळे या गडाचं महत्त्व त्यावेळी खूपच असावं. तिथून पुन्हा मंदिरापाशी आलो. आता सकाळचे 9:30 वाजलेत. ऊन खूपच डोक्यावर आलेलं असल्याने आम्ही तिथून रजा घ्यायचं ठरवलं. या दुर्लक्षित गडाचं शासनामार्फत जतन व संवर्धन व्हावं, तसंच इथल्या ऐतिहासिक गोष्टींचे व जागांचे माहिती फलक जागोजागी उभे करावेत. पंचक्रोशीतील स्थानिक गावकरी त्यांच्या परीने जमेल तशी कामं करतात, पण कदाचित लागणारा वेळ व खर्च हा त्यांच्या आवाक्याबाहेर असावा.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पुण्यातल्या धायरी परिसरातलं हे मल्हारगड पाहिलं आणि मल्हारगडावरचं आपण हे खंडोबा मंदिर पाहिलं. या खंडोबा मंदिराविषयीची आपण माहिती जाणून घेतली आणि खंडोबांचं दर्शन घेतलं. सोबतच आजूबाजूचा परिसर सुद्धा पाहिला. आजूबाजूच्या परिसरामधून संपूर्ण पुण्याचा व्ह्यू दिसतो. तर हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा असाच नवीन नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.